हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मंगळवार आणि दुपार झालेली आहे आता. सगळे कामं वगैरे आवरलेले आहेत आणि बसले होते जरा थोडंसं म्हटलं पाणी प्यावं, तहान लागली होती. तर न जेव्हा आपण पाणी प्यायचं असतं तेव्हा एक ग्लास भरून घेऊन एका जागेवर शांत बसून पाणी पित असते त्याच्यामुळे. आणि पाणी पिता पिता म्हटलं चला आता अजून तर व्हिडिओ बनवलाच नाही आहे आजचा, तर सुरुवात करूया आता. तर आता व्हिडिओ दुपारी सुरू करते सगळे कामं झाल्यानंतर. तर आता काय दाखवणार व्हिडिओमध्ये, तर काय नाही, आता आज extra चे कामं आहेत बरेचसे, कामं झाल्यानंतरसुद्धा. तसं दररोज काही ना काही थोडं थोडं असतंच, पण आज भाज्या वगैरे आणलेल्या आहेत त्यांनी सकाळी सकाळी मार्केटमध्ये जाऊन, तर त्या काढून भरून ठेवायच्या आहेत. अजून पिशवी तशीच पॅक आहे, बघितलं पण नाही काय आणलं आहे काय नाही. त्याच्यानंतर किराणा तर दोन चार दिवस झाला आणून तसाच ठेवलेला आहे, तर तोसुद्धा आता भरायचा आहे. तर तो जास्त दिवस कशासाठी राहिला की एक एक दिवस गेला बाहेर गेलो होतो आणि एक दिवस सोमवारचं कालचं पूजा आणि हे त्याच्यामध्ये, आणि काल खूप जास्त त्रास होत होता, त्याच्यामुळे ना बळबळ कामं करून सकाळचे दिवसभर आरामच केला होता जवळपास, त्याच्यामुळे मग ते दोन चार दिवस झालं त्याच्यात गेले. तर आता आज भरून ठेवायला पाहिजे, तसंच पडला आहे तो, बरं पण नाही वाटत, पिशवी तशीच पडलेली आहे सगळं सामान. तर आता ते पण करते, कारण का डबे डबे वगैरे आता स्वच्छ काही केलेले नाही आहेत ह्यावेळेस, कारण आत्ताच मध्ये स्वच्छ केले होते. मग फक्त जरा असं बघायचं कशात काय किती राहिलेलं आहे काय काढायचं, जरा जुनं बाजूला काढून मग नवीन भरलं की मग जास्त दिवस सामान व्यवस्थित राहतं, कीड वगैरे लागत नाही. तर जुनं तसंच आणि त्याच्यातच नवीन टाकलं की मग जे जुनं असतं त्याला तर कीड वगैरे किडे वगैरे लागायला सुरू होतात आणि मग त्याच्यामुळे नवीनसुद्धा खराब होऊ शकतं. म्हणून जुनं काढून घ्यायचं, किती काय राहिले ते बघायचं आहे, व्यवस्थित आहे का, आणि त्याच्यानंतर मग नवीन भरायचं. तसं तर जास्त सामान भरलेलं नसतंच, लिमिटेडच भरलेलं असतं, पण त्यातही काही गोष्टी असतात ज्या सतत सतत रोज रोज नाही लागत, मग त्या बाजूला काढायच्या, जसं की कडधान्य वगैरे. तर चला आता आपण पहिला भाजी बघूया काय काय आणलेली आणि ती भरून ठेवूया. तर हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पिशव्या अशाच पडलेल्या आहेत. तर हे उघडून वगैरे परीने वगैरे ह्याच्यातलं काय काय घेतलेलं आहे आणि त्याच्यातल्या साबणा वगैरे ज्या होत्या, साबण वगैरे क्लिनिंगचं जे काही साहित्य होतं ते मात्र आणल्या आणल्या लगेच काढून ठेवत असते. बाकी सगळं मग आपल्याला व्यवस्थित भरायला थोडा वेळ लागला तर लागे नका, पण ते साबण वगैरे ते जर का तसंच ह्या सामानात ठेवलं ना आपण खायच्या, तर ते मग वास लागतो साहित्याला, इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं. त्याच्यामुळे त्या आणल्या की लगेच काढून ठेवून देत असते बाथरूममध्ये नेऊन. तर असं सगळं पसारा आता पडलेला आहे, तर आता हे आवरायचं आहे. आणि इथं हे तर शेवया आहेत, सासूबाईंनी शेवया दिल्या होत्या मागच्या मागच्याच्या मागच्या शनिवार रविवारी जेव्हा गेले होते ना गावाकडे तेव्हा. त्याच्यानंतर आल्यानंतर दुसऱ्या दिवशी परी आजारी वगैरे पडली, त्याच्यामुळं बऱ्याच गोष्टी अशाच राहिलेल्या आहेत, जास्त लक्षच दिलं नाही आहे घरामध्ये. त्याच्यानंतर मी पण थोडंसं तर आता सगळं बघते. आणि ह्याला मेन म्हणजे डब्बा बघायचा आता कुठला काय ह्याच्यासाठी रिकामा करून भरता येईल वगैरे ते बघायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ना आता भाजी बघूयात काय काय आणली ते, आणि भाजी जी आहे ती भरून ठेवूया अगोदर, म्हणजे दुसरे कामं करायला बरे पडतील. तर ना सीताफळ आणले त्यांनी, छान आहेत, डोळे आलेले, गावरान पिकलं हे एकतर. तर सीताफळ आणताना ना अशी गावरान पद्धतीचीच आणायला पाहिजेत, कारण का ह्यांनी मागच्या एक दोन वेळा असं झालं की असे खूप भारी दिसणारे सीताफळ आणले होते, अगदी एक नंबरचा माल आहे की काय असं वाटतं आपल्याला. पण तुम्हाला सांगते त्याच्यामध्ये ना इतकं भारी दिसत होते, व्हिडिओमध्ये तुम्हाला नीट कळ दिसत नाही. तर हे खूप छान आहे, याला डोळे आलेले आहेत आणि हे पिकणार सुद्धा आहे. तर माग मागच्या म्हणजे बऱ्याच दिवस झाला असेल त्याला, ह्यांनी एकदा दोनदा असे खूप छान दिसणारे सीताफळ आणले होते, असे एकदम एक नंबरचा माल आपण कसा म्हणतो तसे, आणि वाटलं असं खूप भारी सीताफळ, खूप गोड असतील वगैरे. आणि दोन वेळा तसंच झालं बरं का, चांगले ह्यांनी एक एक किलो वगैरे आणले होते. तर इतकं वरून दिसायला छान, आणि प्रत्येक सीताफळ खोललं की आतमध्ये आळ्या, प्रत्येक सीताफळ तोडलं की आतमध्ये आळ्या. तर असं दोन वेळा घडलं होतं, त्यामुळे मग त्यांना <laughs> म्हणलं होतं सीताफळच अजिबात आणू नका. तर हे अशा आपले गावरान जे असतात ते बरे असतात, इतके आळ्या वगैरे काही नसतात. आणि आता सध्या सीझन आहे सीताफळचा. आमच्या गावाला तर माहेरी झाड आहेत एक दोन सीताफळाचे, आणि इतके येतात एकदम आले की, आणि खायला कोणी नाही आहे. जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेस आमचे भांडण लागायचे सीताफळ खाण्यावरून, आणि आता कुणीच नसतं खायला तिथे, अगदी बादली भरून भरून निघतात, पिशव्या भरून भरून निघतात, तर कुणी नसतं खायला. कच्चं आहे ते परी, हे बघ हे पिकले एक, ते खायचंय का तुला? थांब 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 थांब, मी देते तुला. हे बघ हे पिकले, प्लेट घे प्लेट. त्याच्यानंतर आणलेला आहे लसूण. तर लसणाचा तर काही भाव ह्या वर्षी ना उतरतच नाही आहे. बऱ्याच दिवस झाला आता, दोन दोन महिने झाला आम्ही काही लसूण, दोन तीन महिने झाले असतील लसूण आणलाच नव्हता विकत. थोडासा तिकडून भावाकडून आणलेला होता, तर तोच गेला मला दोन महिन्याच्या वरती. आता संपलाय म्हणून आणायला सांगितलं, तर साठ रुपये पावशेरने आणलाय म्हटले. तर खूपच जास्त भाव आहे यावर्षी लसणाचा, काही कमीच होत नाही आहे. त्याच्यानंतर छान अशी गावरान कोथिंबीर आणलेली त्यांनी. कोथिंबीर सध्या स्वस्त आहे, बहुतेक दहाला दोन असतील, त्याच्यामुळे दोन आणल्या त्यांनी. त्याच्यानंतर कारले काय माहिती कसे आणले आता, ह्यांनी आणले सगळं, त्याच्यामुळे भाव नाही सांगू शकत मी कशाचं काय ते. तर मी फक्त विचारलं होतं लसूण वगैरे कसं आहे ते, त्याच्यामुळे मी त्याचा भाव सांगितला तुम्हाला. आणि लसूण आणि टोमॅटोचा भाव तेवढा विचारला होता, कारण टोमॅटो पण खूप महाग झाले होते. तर आज चाळीसचे किलो भेटलेत वाटतं, तर अर्धा किलो आणलेले आहेत त्यांनी. आणि मटार पण यायला सुरुवात झाली वाटतं मार्केटमध्ये. त्याच्यानंतर ही असली मिरची आणतात ते, मला तर ना असली मिरची कशी करायची चांगलीच होत नाही व्यवस्थित. घेवडा, काकडी, वांगे आणि बटाटा.
एवढ्या भाज्या आणलेल्या आहेत. तर चला आता ह्या भरून ठेवते आणि निवडायच्या भाज्या साईडला काढून ठेवते.
ना, हे मला लय आवडतं.
हां, लय आवडलं.
हम्म.
काय आहे ते? हां, <laughs> तूच सांगा, तुला माहीत नाही?
हम्म.
कस्टर्ड ॲपल, सीताफळ. प्लेटमध्ये ठेव बिया, अशा पाडू नको खाली.
तू हे पाडलं खाली.
ते सगळं एका ठिकाणी ठेव इथं असं प्लेटमध्ये. तूच खाणार आहेस सगळे हे सीताफळ.
हम्म, तू खायचं.
तुला आवडलंय म्हणल्यावर तू खा ना.
तू खायचं. हम्म.
बर. तर एवढ्या भाज्या आहेत आणि एवढ्या भाज्यांना तीनशे रुपये गेलेत असे म्हणत होते हे. सगळ्या भा भाज्यांचे रेट तर काही सांगितले नाही, पण लसूण आणि टोमॅटोचा तेवढा मी विचारला होता. लसूण साठ रुपयाचा पावशर आणि तो बहुतेक पावशर आहे की अर्धा किलो किलो अर्धा किलो असणार आहे लसूण. आणि त्याच्यानंतर टोमॅटो अर्धा आणि बाकी सगळ्या भाज्या पाव पाव किलो दिसतात. बटाटेसुद्धा महाग झालेत सध्या. बटाटेसुद्धा चाळीस रुपये पन्नास रुपये असेच म्हणतात. तर सगळ्या भाज्यांचे रेट सध्या वाढलेले आहेत, काही कमीच होत नाही आहेत अजून तरी. इतका पाऊस पडला आहे तरी आता कदाचित इथून ह्याच्यानंतर होतील सुरू. आणि हे अद्रक जास्तच हे झाले,
हम्म. हम्म. अद्रक अद्रक.
अद्रक अद्रक. चला आता भाज्या भरून घेते. तर इथे आहे ना हे, ह्याच्यामध्ये फळभाज्या भरून ठेवत असते आणि इकडे वरती ना कॅरी बॅगमध्ये वगैरे घालून पालेभाज्या वगैरे ठेवत असते. कारण का फ्रीज छोटा आहे तर भांडे वगैरे जास्त नाही, डबे वगैरे ठेवता येत ह्याच्यामध्ये, म्हणूनसाठी मग अशा. आणि मुळात जास्त भाज्या स्टोअर करतच नाही. फुलं आहेत देवाची, जास्त काही घाण नाही आहे कारण फ्रीज आत्ताच मध्ये साफ केला होता मी. बंद केलेलं आहे फ्रीजचं बटन. असं कधी पण थोडं भाज्या भरताना किंवा क्लिनिंग करताना ना बटन बंद करायला पाहिजे फ्रीजचं. त्याच्यामुळं काय होतं, फ्रीज चालू ठेवला तर फ्रीजमधली लाईट पण जाते. तशी पण आमची ह्याची गेलीच आहे लाईट, कारण का मी तशी तर काळजी घेतच होते, पण एकदा चुकून बहुतेक परीनं वगैरे फ्रीज जे आहे तर रात्रीच्या वेळेला चालू केला होता, म्हणजे उघडला होता आणि नीट झाकणच त्याचं बंद केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे फ्रीजची लाईट गेलेली आहे आतली. कुठे गेली? हां, लाईट इथं होती, तर लाईट गेलेली आहे.
लाईटच लागत नाही. इथं आहे मात्र अजून एक, तर ती लागते लाईट थोडीफार. चला आता भाजी भरून ठेवलेली आहे आणि जी निवडायची होती ती साईडला तिकडे ठेवलेली आहे. तर हे सगळं झाल्यानंतर मग भाजी निवडायला घ्यायची. ठेव ऐका जा,
ऐकतच आहे, मग मी झाडू मारते.
झाडू मार नको, हे कर.
काय
झाडू ठेव पहिला, तू ती पॅन्ट घाल तुझ्या अगोदर, घाल पॅन्ट पटकन.
अशा पद्धतीने हे झालेलं आहे.
ते तुम्हाला दाखवलं होतं खाली केवढा पसारा पडलेला होता भाजी ह्याचा, तर ठेवलेला आहे आवरून सगळं. तर इथे ना ही उडीद डाळ आहे जी घरात ही एक वर्ष दीड वर्षापासून जवळपास पडलेली होती. तर ही घरचीच उडीद डाळ आहे, घरात बनवलेली. म्हणजे आईने उडीद दिले होते तर त्याची मी गिरणीतून भरडून आणून डाळ बनवलेली होती आणि त्याचे पापडसुद्धा करून आणले होते सालीसहितच, आणि काही वेगळे असे म्हणजे खराब वगैरे काही दिसत नव्हते, खूप छान झाले होते. आणि त्यातली थोडीशी मी ठेवली होती असेच वडे वगैरे बनवायला वगैरे, इडली वगैरे बनवायला म्हणून. तर त्याच्यामध्ये ना छिलके आहेत, तर ते छिलके ना अशा पद्धतीने थोडा वेळ डाळ भिजवली ना की लगेच ते छिलके थोडंसं चोळलं की अशा पद्धतीने बघा निघून जातात ते सगळे. तर थोडा वेळ मी भिजत घातली होती, त्याच्यानंतर ती चोळून अशा पद्धतीनं करून मी काढलेली आहे. हे बघा अशी अख्ख्या घरभर मॅगी सांडवली परीने. आता ती तिलाच साफ करायला लावते, म्हणजे कळेल की कसं होत असतं सांडवल्यावर. काय कसं कसं बघा कशी वाकडं दाखवते. नीट बसून एका जागेवर खाऊ वाटत नाही ना. बॅड गर्ल म्हणतील सगळे तुलाच, मला काय सा ही करते. मे वेस्ट तर गेलीच गेली मॅगी, आणि शेवटी घाण खायला मिळाली नाही ते वेगळंच, आणि काम करावं लागतंय ते वेगळंच. तर अशी शिक्षा दिलीच पाहिजे मुलांना, असा आगाऊपणा केला की म्हणजे कळेल त्यांना काय होतं ते. आपण नाही स्वच्छ करायचं, त्यांनाच स्वच्छ करायला लावायचं. आणि चांगलं स्वच्छ कर एकदम छान. मी फरशी पुसली होती मगाशी सगळी, जशीच्या तशी फरशी पाहिजे मला.
असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला हा व्हिडिओ ते मला नक्की सांगा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही चुका दिसत असतील, मला काही टिप्स द्याव्याशा वाटत असतील तर त्या मला नक्की तुम्ही कमेंटद्वारे देऊ शकता. मी नक्कीच ते फॉलो करण्याचा प्रयत्न करेल आणि अंमलात आणण्याचा प्रयत्न करेल. तर.